नमस्कार मंडळी, सगळ्यांना चौथ्या सोमवारच्या खूप खूप अशा शुभेच्छा. आज चौथा सोमवार आहे आणि आजची सेवा मोठ आहे जवस. आणि सर्वांनी महादेवाच्या पिंडीवरती जवस वाहून आपली मनोकामना पूर्ण करायची आहे, देवाला दर्शन घ्यायचं आहे. हो बरं, चला सगळ्याला कसे आहेत सगळे? बरे आहेत का? सगळे बरे असतीलच, आम्ही पण बरे आहोत आणि पूजा बी बरी आहे असं दिसतंय तुम्हाला सगळ्याला.
<laughs> बरे आहे नुसतं म्हणजे मी बरीच आहे.
आहे का नाही? हा, नाही बरी आहे तो. मग सगळ्याचं जेवण वगैरे झालंय का?
आज काय व्लॉग नाही, आज बसूनच व्हिडिओ करणार आहे आम्ही.
हां, आज व्लॉग नसून आजचा व्हिडिओ आमचा कमेंटवरती आहे. कशावरती?
कमेंटवरती.
हां, तर
तर 2 दिवस झालं बघितलं असेल 2 व्हिडिओ मी माहेरचा आणि त्याच्या आधीचा योगेश भाऊच्या घरी गेल्यावरती व्हिडिओ बघितला असेल तुम्ही सगळ्यांना.
आम्ही मुद्दामच व्हिडिओ केला होता. कोणता माहीत आहे का? योगेश भाऊच्या घरी गेलेलो आणि पूजाला दिलं योगेश भाऊनी गिफ्ट. त्या गिफ्टचा आम्ही मुद्दामच व्हिडिओ केला की बाबा पब्लिक काय म्हणते काय नाही ही बघण्यासाठी आम्ही व्हिडिओ केला होता ती, की बाबा तुमच्या आमच्याबद्दल तुमच्या मनात काय प्रतिक्रिया आहे त्या ही ऐकून घेण्यासाठी आम्ही मुद्दाम व्हिडिओ केला.
आणि तुम्हाला तर माहित आहे ही किती चेष्टा करते माझी आणि योगेश भाऊची. तसं चेष्टा चेष्टात आम्ही पण हे जी म्हणते त्याला उत्तर आम्ही होय म्हणत असतो, नाही म्हणत असतो, आम्हाला जे बरं वाटेल ते.
आता व्हिडिओ केला काय आमचं असं ठरलं नव्हतं की बाबा गिफ्ट द्यायचं की म्हणायचं गिफ्टमध्ये ड्रम देऊ, असं काहीच ठरलं नव्हतं. सगळ्या गोष्टी होत होत गेल्या व्हिडिओमध्ये.
आणि त्यांचं कसं असतं, मी थोडंसं अशी गपचूप बसले की मला ते चिडवते, तर पूजा नाराज आहे. प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटत असेल, पूजा गप बसली म्हणजे पूजा नाराजच आहे, पूजा रुसली आहे असं ते त्यांच्या मनाचा शब्द घालते.
हां, तर मग असं झालं होतं, आम्ही गेलतो म्हणजे आई बाबांना बी बघायला गेलतो, बरेच दिवस झालं गेलो नव्हतो आणि भेटलो त्यांना पण. आणि येताना आम्ही ड्रम आणलं, पण आणताना मी काय म्हणलं होतं, पूजा रुसली आणि ती काय घरात येईना आणि का तर गिफ्ट दिलं नाही. तर भावाने गिफ्ट काय दिलं तर ड्रम पाण्याचं मोठं.
आणि त्याच्यात योगेश भाऊ बी थोडं बोललं की आता मी लय मोठं गिफ्ट देणार आहे, ही देणार आहे, ती देणार आहे.
असं झालं. मग गिफ्ट काय दिलं आम्ही खास म्हणजे भाऊलाही भेटायला गेलतो, पण गेल्यासारखं कामात का म्हणलं दोन पक्षी पाडावं म्हणलं.
एका दगडात 2 पक्षी.
बोलणं वगैरे झालं, बसलो, चहा पाणी झालं. आता म्हणलं आल्यासारखं व्लॉग तर करावा, बसलो तिथं. आता तिकडं पलीकडं त्यांचं मसाल्याचं काम असल्यामुळं अलीकडं त्यांच्या चुलत भावाच्या घरामध्ये बसलो होतो आम्ही. त्यांना म्हणजे भाऊही पलीकडे होते, आम्ही अलीकडे बसलो होतो. मग म्हणलं व्हिडिओ तरी करावा, बोलावं योगेश भाऊला आल्यासारखं.
मग मी ह्यांच्या चेष्टा करत करत गेलो, तसंच योगेश भाऊ बी बघा पाहण्यात गेलं <laughs> माझ्याबरोबर. हा मी गिफ्ट देणार आहे म्हणून आला हा माझ्याकडे बघायचं.
हाला हा नाला ला म्हणत
मी म्हणलं का नाही मी आता योगेश भाऊ मोठं गिफ्ट देणार, ते म्हणलं हां हां मी मोठं गिफ्ट देणार आहे म्हणलं. पण मोठं गिफ्ट काय आहे ते त्यांना पुन्हा सांगितलं, मला योगेश भाऊ मोठं गिफ्ट ड्राम देणार आहे. पण मित्रांनो आता तुम्हाला सांगतो,
बघणाऱ्यांना काय काय लय सिरियस घेतलं, लयच मनावर घेतलं.
सिरियसली घेतल्या गोष्टी. अशी म्हणली की
आता ह्याच्यात पहिले कमेंट आहे की ह्याच्यात सिमरन सिमरन काय बरं चला नाव नाही वाचत.
हां नाव नको वाचू
तर त्या ताईची प्रत्येक व्हिडिओला चांगल्या कमेंट असतात, ही पण चांगलीच आहे. पण त्याच्यात त्यांनी काय कमेंट केली, योगेश भाऊने गिफ्ट छान दिले पूजा ताईंना, योगेश भाऊचे मन किती मोठे आहे, पोरांनाही खाऊ दिला. पूजा ताईने आई बाबांना नमस्कार केला नाही, आपण कोणाकडे गेलो आपण वडीलधारी लोकांना नमस्कार करतो.
बरं का.
तर
काही गोष्टी अशा असतात त्या मित्रांनो, म्हणजे दावण्या दावायचं असं काही नसतं की मी अशी करते मी तसं करतो. प्रत्येक गोष्ट दावायसारखी नसते. आता तुम्हाला जर दावलं असतं तर व्हिडिओमध्ये दावते मी पाया पडते अशी बी कमेंट आली असती, काही दावायची गरज होते पाया पडणार आहे.
मी म्हणायचं होतं त्यांना, ओ कॅमेरा चालू करा मी पाया पडायला लागले.
हां असं बी काही नसतं. काही गोष्टी
तर काय झालं, पोरण योगेश भाऊ ती पहिल्यांदा गेली त्यावेळेस त्यांनी व्हिडिओ काढला आणि स्टॉप केला, व्हिडिओ ठेवला आणि मग नंतर मी मागटनं पिशवी घेऊन गेले होते आणि त्याच्यामुळं काय परत चालूच केला नाही. मग माझं बोलणं ते झालं ना, आम्ही डायरेक्ट येतानाच व्हिडिओ चालू केला. तुम्हाला पलीकडच्या साईडला घर असेल तिथं, तिथनं बाहेर आल्यावर ते दिसलं असेल तिला कोरपडीचं झाड ते आहे तिथं. तर त्या काय वाटलं की काय बोलली नाही, पाया वगैरे पडले नाही असं तुम्हाला वाटलं.
तसं काय नसतं. काही गोष्टी दाखवूनच करायच्या असं बी काही गोष्टी नसते त्या. अजून काय कमेंट होती,
उबऱ्यातून खाली <laughs> बस बया
उंबऱ्यावर नव्हती बसली ती, मोठा उंबरा आहे आतमध्ये बसली होती ती.
आणि कसं आहे उंबरा म्हणजे काय ते आम्हाला माहित आहे, उंबऱ्यावर बसत नसतं ते. अशा अनेक गोष्टी आमच्या गावाकडे चालत्या ते आणि म्हणते ते आणि आम्ही ते करतो बी. ती करायची नाही गोष्ट म्हणजे काय आम्ही करत नाही. पण घर लहान असल्यामुळे त्याला जरा उंबरा बाजूलाच होता, पण मी बसल्यामुळं कोणाला कोणाला काय दिसलं की उंबऱ्यावरच बसली, उंबऱ्यातच बसली. आणि घरात भरपूर माणसं होती. आता घर लहान असल्यामुळं जागा पुरत नसते, मग उंबऱ्यात बसणं उंबऱ्यावर बसणं काय असतं ते आम्हाला माहीत असतंय.
असं जुनी एक म्हण होती बघ, उंबऱ्यावर बसलं की ऋण होतं,
हा <laughs> मग मी माझ्या भावावर ऋण करेन काय,
ऋण होतं. हा नाही म्हणजे अजून बी रोड चालू आहे बघा, कोणी जर असं बसायला लागले, ए खाली बस की, हा असे म्हणते ते.
ऋण कराय बसलास काय उंबऱ्यावर असे म्हणते ते.
आधीच काय मला कमी आहे ती लागलीच तो वाढवायला.
आणखी एक कमेंट आली, गरीबाला द्यायचं का त्यांच्याकडून घेऊन जायचं ग पूजा, तुला काय कमी आहे परत असं नको करू.
भाऊला मदत कर, गरीब आहे बिचारा, वाटलं तू मस्करी करतेस पण
पण तू तर खरं खरंच घेऊन चालली.
पण कसं आहे, आमची मस्करीच होती, पण मस्करी तुम्ही लय सिरियस घेतली. आमची ऍक्टिंगच तशी आहे बघा, लय सिरियस मध्ये. कधी कधी त्यांना सुद्धा ओळखायला येत नाही मी सिरियस करते का ऍक्टिंग करते. तर ती मस्करीच होती.
अजून काय आहे का?
अजून नंतरची एक कमेंट आली, गरीबाचं घेतोय, म्हणजे योगेश भाऊ गरीब आहे तर आम्ही गरीबाचं घेतोय. तर त्याच्यामध्ये त्याच्या पुढं पण एक उलगडा करायचा आहे, ते आपण शेवट करूच.
उलगडा करायचा आहे.
हा, अजून एक, लुटा नवरा बायको मिळून त्या गरीबाला, अरे माणूस की जिवंत आहे का?
लुटा त्या गरीबाला लुटताय असं म्हणतात का?
म्हणजे हा, योगेश भाऊला आम्ही लुटून नेलंय असं वाटलं काय काय यांना.
हा. बरोबर आहे.
आणि एक छान कमेंट, सर्व मंडळींना नमस्कार, आनंदी राहा असेच.
बरं ठीक आहे, असो. आल्या पण म्हणजे ह्या व्हिडिओतून कळलं की बाबा योगेश भाऊला
हा, आणि एक योगेशचा पुरा फायदा करून घे झिपऱ्या, गरीबाचं घेतोय म्हणजे यांना झिपऱ्या म्हणतात.
हा
सगळी माणसं जन्माला आली की झिपरीच असते ती, कोण टकली नाही ती.
असते असते ती, बरोबर आहे की. वर्षभर तर झिपरीच असते ती, पुन्हा जावळ काढते ती. पण माझं देवाच आहे, मी नाही काढायचं नाही मला. आणि झिपरा कवा म्हणते ती, अशी इस काटलेली केस असली का अशी गळ्यात, तेव्हा झिपरं म्हणते ती, माहिती आहे का? माझे बांधलेली हे असते ती व्यवस्थित. झिपरा म्हणलेला मला काय राग नाही, पण असं ऑन the spot एखाद्याला बोलू नये. एखाद्याला राग येतो, मला नाही आला तरी बी, दुसरं कोण असतं तर आला असता. पण जाऊ दे, आता बोलूनच टाकू आता, वेळ वाया घालवायला नको.
हा, तर महत्वाचा विषय
<laughs> मेन मुद्द्यावरती येऊ. म्हणजे ह्या व्हिडिओतनं कळलं की बाबा तुमचा योगेश भाऊवरती जीव आहे. जरी कोणी वाईट त्यांना कमेंट करते ती काय आहे ती दोघं चौघं जण बरं का मेन मेन, तरी पण काही लोक आहेत ती त्यांना म्हणजे जीव लावणारी, बरोबर का? तर मग आम्ही ड्रम आणलं त्यांच्यातनं. पुन्हा काल पूजानं कुठं दावलं, पिंपळनेरमध्ये तिच्या माहेरामध्ये दावलं. हिथनं ड्रम आणलं आणि तिथं ठेवलंय माहेरात.
तर ह्याला त्या बी व्हिडिओवर आहे त्या गरीबाचा बॅलर आणून माहेरात ठेवलाय होय.
हां हिथं ठेवलंय. <laughs> बरं जाऊ दे, चल.
अजून दुसरा बॅलर आहे, गरीबाचा बॅलर आणून दिला म्हणजे माहेरला मी ठेवला.
हा तर मग हां हां तिथं काय झालं माहिती आहे का, पिंपळनेरमध्ये बी आता ही पोरी 4-5 जणी आल्या की पाण्याची कमतरता, आणि तिथं बी बॅलर गळतोय खालनं त्यांचा बी भाऊचा.
पण महत्वाचा मुद्दा काय होता, ज्यावेळेस उन्हाळ्याचा दिवस चालू होतं त्यावेळेस पाण्याची लई टंचाई होती. आता आम्हाला बोर घेतलाय आणि आमचं पुढच्या घराचं बांधकाम ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस ते आम्ही बॅलर घेतला होता.
तुम्ही जे म्हणताय ना योगेश भाऊकुंड बॅलर घेतलाय, ती आमच्यात होता. ती बॅलर आम्ही घेतलेला होता, एक दोन बॅलर घेतले होतं, कारण पाण्याची टंचाई असल्यामुळे आम्हाला काय पाणी मारणं शक्य नव्हतं एवढं. त्याच्यामुळे विकत पाण्याचा टँकर घेऊन आम्ही भरून ठेवायचं आणि घराला वापरायचं. मग ज्यावेळेस पाण्याची टंचाई झाली,
काय झालं तर माहित आहे का, उन्हाळ्याचा दिवस होतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्यांच्या गावामध्ये पिपळखुट्यामध्ये पाण्याची लई टंचाई होती आणि त्यांच्या बोरचं बी पाणी आटलं होतं. म्हणजे गावात जी ग्रामपंचायतीचं जे बोरवेल आहे ते बोरचं पाणी निघायचं मोजकंच, पाळ्या लागल्या होत्या. ह्यांच्याकडे नंबर यायचा चौथ्या दिवशी, कधी चौथ्या दिवशी. तर मग योगेश भाई कुठं बाहेर गेलं माझ्या संग कार्यक्रमाला, तर घरी मग पाण्याची टंचाई व्हायची. तर मग इथं बॅलर बसूनच होता आमच्या इथं. तर मग ती आम्ही आणलेला एक्स्ट्रा जे बॅलर होता ती बॅलर आम्ही स्वतः योगेश भाऊला दिलेला होता. ही मेन तुम्हाला शेवट सांगायचंय, जे आम्ही योगेश भाऊच्या बॅलर आणलेला आहे ते आमचा होता. आणि योगेश भाऊला का दिलता, उन्हाळ्यामध्ये पाण्याची टंचाई होती, तर त्यांची पाळी आली का नाही पाणी भरायची, ती मोठा बॅलर भरून ठेवायचं आणि ती बॅलर त्यांना उडतच नव्हता 8 दिवस, दुसरी जरी पाळी आली तरी. म्हणून आम्ही उन्हाळा होस तर तिथंच ठेवला होता. आणि आता पाण्याची तिथल्या टेन्शन मिटलेलं आहे, पाणी वाढलेलं आहे पावसाळा असल्यामुळं. आणि बॅलर तिथं बसूनही एक जागीच होता, पण इकडं पिंपळनेरला आई भाऊला त्यांना बॅलर नव्हता. तर मग म्हणलं कशाला पैसे घालवते, आपल्याकडे शिल्लक आहे. आणि ते योगेश भाऊला पण अजून एक ड्रम दिलेला आहे एक जणांनी, माझ्या मित्रांनी, त्याच्यामुळे त्यांचं तिथं भागतंय व्यवस्थित टुमटुमीत. म्हणून ती
योगेश भाऊ म्हणलं आता उन्हानं खराब पण होईल आणि झालंय आता त्याचं, आम्हाला काय एवढं तिघा चौघा जणांना पाणी लागत नाही,
हां खराब होईल म्हणलं, हां त्याच्यामुळं मग ती बॅलर आम्ही आणाय गेलो.
घेऊन जावं म्हणलं आम्हाला.
पण म्हणलं सांगायला नको आपल्या मंडळीला की आपल्याविषयी काय प्रतिक्रिया येते ही बघायचं होतं, म्हणून आम्ही डायरेक्ट सांगितलं नाही की आम्ही घेऊन चाललोया, आमचा स्वतः त्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं नाही. ही मेन मुद्दा आहे. <laughs> बहिणीला दिलं गिफ्ट आणि बघा म्हणजे तुम्ही बहिणीला डोळ्यात घातल्याने करता सगळी आणि भावाला म्हणता हाय का नाही बरं.
<laughs> गरीब आहे भाऊ, गरीब आहे.
म्हणजे किती बहिणीला किती विरोधात बोलताय सांगा बरं मंडळी, तुम्ही बोलताय का नाही सांगा बरं. रड नको.
झालेलं झालं, गेलेलं गेलं.
हां बरं असू दे, आता काय नाही माहीत नव्हतं आपल्या फॅमिलीला. तर फॅमिली तुम्हाला माहीत झालं का, ती ड्रम दिलेली होती ती आपलंच होतं, योगेश भाऊला उन्हाळ्यामध्ये दिलं ते त्यांना आता लागत नसल्यामुळं ते आपण आणलं आणि पिंपळनेरला दिलं, ज्याला गरज आहे त्याला. बरोबर आहे का?
आणि आम्ही योगेश भाऊला म्हणून योगेश भाऊलाच नाही, कारण शेजारी पाजारी कुणाची बांधकाम ते चालू असलं की आम्ही ड्रम मोकळा करून त्यांना मदत म्हणून द्यायचो.
ती ड्रम माझ्या मते तर जसा आणलाय असा फिरण्यावरच आहे, हा आणलाय असा फिरण्यावरच आहे.
हा, सारखं इकडं तिकडं इकडं तिकडं चालूच त्याचं फिरस्ती काम.
हा
आता कुठं माझ्या माहेरात गेलाय बघा ते मुकामाला.
हा आता पोचला ठाण्याला गेला, आता कुठं जायचं नाही जाग्याला, तिथंच बसलं.
हा,
तिथं गेला कंपाऊंडच्या आतमध्ये असा वरण उचलून टाकला मी खाली.
हां, बरं असो, काही शंका असतात त्या माणसाच्या मनात, ते काढावं लागतात, गैरसमज दूर करावं लागतात. नाहीतर तुला ध्यानातनं जाऊच तर टुमणं दिलं असतं. तुला अक्कल आहे का? तो बॅलर आणलाय त्यांच्यातनं, टुमणं दिलं असतं का नाही तुला?
आणि तसं तुम्ही म्हणताय भाऊ बहीण आहे, खरं म्हणजे कसं आहे, आपल्याला काय त्यांचं दुसऱ्याचं घेणं देणं नसतं. भाऊ आणि बहीण आणि मेहुणा ह्याची काय का करा ते. आता योगेश भाऊला मदत लागली तर आम्ही योगेश भाऊला देतो, आम्हाला मदत लागली तर योगेश भाऊ काहीतरी आणते. ते त्या दिवशीच लसूण संपला होता, योगेश भाऊ म्हणलं मी लसूण घेऊन येतो थोडा. आमच्या घरी काही एवढा उडत नाही, मरूनच जातोय, खराबच होतोय, आमच्यात काही लसूण जास्त टाकत नाही ते, त्याच्यामुळे त्यांनी थोडा आणला होता लसूण. मग लगेच म्हणायचं का तू भावाकुंडच घेती काय बी, गरज असेल तिथं भावा बहिणीचं नातच तसं असतं, गरज असेल तिथं उभं राहायचं एकमेकांच्या मदतीसाठी. तर तुम्ही पाक आम्हाला लयच काय काय बोलायला लागला, झिपऱ्या गरीबाचं घेतोय.
असं आहे, असतं. कुणी अक्षदा टाका येतं, कुणी जेवा येतं, कुणी नावं ठेवा येतं, कोण नवरा नवरी चांगले आहे म्हणा येतं. तसं आपल्यामध्ये हो.
कोण कोण बँजो कसला लावला बघ.
तर मग मंडळी असू द्या, चलायचं असं हसी मजाक चेष्टा मस्करी केली आणि एक फिरकी घेतली म्हणाय काय हरकत नाही. तर असू द्या, जरी भावनेच्या भारामध्ये आमच्याकडून जर कोणाचं मन दुखवलं असेल तर क्षमा असावी. आणि <laughs>
आणि आम्ही कुणा काय घेतोय किंवा नाही घेत, ते ज्यांना माहित आहे ना ती बरोबर कमेंट तशी करत नाही तीच, कारण त्यांना माहितच असते ती घेते ती का नाही ती, किंवा एकमेकाला मदत करते ती त्यांना दिसतं, ती चांगली कमेंट करून जातात किंवा कमेंट पण करत नाही ती, असं होतं. आणि ज्यांना काहीच माहित नसतंय ते आपली येते ते असेच काहीतरी कमेंट करून जातात.
बरं चालतं, ठीक आहे. चला, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर घरपरपंच या चॅनलला सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.